नमस्कार मित्रांनो. त्रेशू, हाय कर सर्वांना. <laughs> सर्वांना हाय करते. हे बघा, आज नागपंचमी होती. चला म्हटलं नागपंचमीचा व्हिडिओ बनवूया म्हटलं. आज काय बनवते गायत्री जेवणाला?
नागपंचमी.
आज नागपंचमी आहे ना?
नागपंचमीला काय बनवतात?
काय बनवतात? तेच आपलं रेग्युलर जेवण. हां, डाळ भात आणि ते. अजून काय बनवते डाळ भात आणि?
काय शिरा बनव.
शिरा नको, शिरा नको.
खीर बनव, पुरी बनव.
गायत्री, मी काय म्हणतोय, मुंबईमध्ये जर घर घ्यायचं असेल तर लोन काढायलाच पाहिजे का?
लोन कशाला? थोडीफार आपली कॅश पण पाहिजे ना त्याच्यात.
हा, कॅश पण पाहिजे. आता म्हणजे माणसाकडे तरी 10 एक लाख रुपये तरी.
पेमेंट थोडीफार राहिली तर ते लोन आपल्याला असं होतं.
आणि लोनसाठी पण पगार तेवढी पाहिजे ना गायत्री, की 70,000, 80,000 जर पगार राहील तर त्याच्यातला EMI 30 ने 35,000 रुपये EMI जाईल. तो पण 20 वर्ष भरायला लागतो. मुंबईमध्ये घर घेणं म्हणजे मित्रांनो काही एवढं सोपं नाही आहे. आज घराची किंमत ती एवढ्या वाढली आहेत ना, तुम्ही इकडं अंधेरी साईडला या किंवा बोरिवली.
इथंच आपण राहतो इथंच ते हॉलच आहे.
कुठं? अंधेरीला. हां.
इथं. किती बोलते ते? 25 लाख.
25 चॉलमध्ये जा मित्रांनो, रूम चॉलमध्ये जे आमचा जेवढा तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलाच मी, आमचा जेवढा रूम आहे ना तेवढाच रूम आहे.
एकच एवढाच रूम आहे. नाही, त्यापेक्षा
हां, त्याच्यापेक्षा छोटा आहे, तरी पण त्याची प्राईज आज 25 लाख रुपये. म्हणजे बिल्डिंगचं तर सोडूनच द्या तुम्ही, बिल्डिंगमध्ये डायरेक्ट 1 करोड हां, 1 करोड 60 लाख, 1 करोड 30 लाख अशी प्राईज आहे डायरेक्ट बिल्डिंगमध्ये.
करोडाची बात आहे इकडं. त्याच्यातले ते घर दाखवणारे लोकांचे काही नसतात पैसे.
हां.
दलालांचे मग.
बरोबर, त्यांचे पण अर्धे पैसे असतात ना दलाल लोकांचे.
मग.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही कुठल्या पण साईडला जा, इकडे वेस्टर्न साईडला या, नाही तर तिकडे सेंट्रल लाईनला जा, कल्याण, डोंबिवली वगैरे, अंबरनाथ, बदलापूर. आता तिकडे पण प्राईस खूप हाय झालेले आहेत. म्हणजे तिकडे पण 40 लाख, 50 लाख, ते पण असं नाही आहे की नवीन बिल्डिंगमध्ये, जी जुनी बिल्डिंगमध्ये असते ना तेवढी प्राईज आहे तिथं पण 40 लाख आणि 50 लाख. म्हणजे मित्रांनो, एवढं महाग झालं आहे मुंबईमध्ये, म्हणून तुम्ही काही गोष्टींचा विचार करूनच मुंबईमध्ये या, जर पगार खरोखर चांगले असेल ना.
<laughs> असे सांगून देतात ना, जे येणार आहे तिला ते बी येणार.
नाही, बरोबर आहे. आता बघ, जी सत्य परिस्थिती आहे ती सांगतोय, असं नाही आपण स्वतः
ते तर आपल्याला तर आपण चांगल्याचाच विचार करतोय.
मग चांगलं सांगतोय.
आपण राहतोय, आपण अनुभव घेतोय.
आपण अनुभव घेतोय ना, आज आजूबाजूला घरांच्या किमती काय आहेत काय हे बघ, बाकीच्या व्हिडिओमध्ये काही पण सांगत.
कारण की असं पण इथं माहितीये, एकट्या माणसावर काय होणार नाही.
बरोबर.
त्याला त्याच्या पाठी कुणीतरी असायला पाहिजे कामासाठी. आता दोन भाऊ आहेत, तो एक घर चालवतो, एकाच्या पाठी संपून राहतोय बॅलन्स, त्याच्याने होऊ शकतं.
कामासाठी.
थोडंफार लोनची गरज पडली तर पडली.
बरोबर.
मोठी फॅमिली म्हटली मग एकट्या माणसावर ढकलणं ते सोपं नाही.
हां मित्रांनो, तुम्हाला कसं ते भरपूर व्हिडिओ येत असतील, मुंबई अशी आहे, तशी आहे, चांगली आहे, स्वप्नांची नगरी, तर स्वप्न पूर्ण होतात. तसं काहीच नाही मित्रांनो. ते आधी झाले ते 90च्या काळामध्ये स्वप्न पूर्ण फिरणं, पण आता तसं काही नाही. इथं लूटमार करणारे पण एवढे बसलेत ना, म्हणजे विचारूच नका तुम्ही. आणि जॉबचे पण एवढे वांदे आहेत, जॉब पण टायमावरती भेटत नाही. म्हणून तुम्ही घरबीर घेण्याच्या काही भानगडीत पडू नका आणि लोनच्या तर अजिबात भानगडीत पडू नका. घर तुमच्याकडे खरोखर कॅश वगैरे असेल, तुम्हाला जर वाटलं तर मुंबईत राहायचं आहे बाबा, तर तुम्हाला चांगली पगार असेल, गव्हर्नमेंट जॉब असेल.
आणि आता ती बाई विकत होती ना घर, तर तिने काय केलेलं, तिला घ्यायचा होता 2 BHK flat घ्यायचा होता.
हां. हां. हां.
तर तिने काय केलं, हे घर विकत होती, तर हे विकण्याच्या आधी तिने लोन काढलं, लोन काढून तिने 2 BHK flat घेतला आता.
हां. अरे बापरे, म्हणजे बघा आता.
आता ते लोन डोक्यावर ठेवलं तिने कर्ज आता.
मग आणि मित्रांनो, लोन एवढं असताना एक दोन पण हप्ते तुम्ही चुकवलेत ना, ते बँकवाले डायरेक्ट ते एजंट लोक तुमच्या घरी येऊन बसतात, डायरेक्ट घराला लॉक करून देतात.
तिचा विचार चाललेला होता की असं पैसे हे इकडचे विकले गेले काय तिथं चाललं जायचं असं, पण तिला भाडं भेटतंय ना.
बरोबर. भाडं भेटतं, हो बरोबर.
20,000 रुपये ती भाडं घेते.
हो मग.
कसं तिचं लोन भेटणार नाही, आरामात तर भेटतंय ना.
तेच मित्रांनो, तेच सांगतोय तुम्हाला, जर मुंबई बघा तुम्ही आता तिकडे गेलेत ना तुम्ही कल्याण, डोंबिवली, आपलं काय बोलतात तो उल्हासनगर वगैरे त्या साईडला, आणि तिकडे थोडे फार कमी भेटू शकतं, म्हणजे एवढं पण नाही कमी, थोडंफार म्हणजे 1-2 लाख रुपये इकडे तिकडे होऊ शकतात फक्त.
तीच बोलत होती, 50,000 बोलते 25 मधनं, जास्त पण नाही.
मग <coughs> आणि त्या साईडला तर म्हणजे एवढा क्राऊड आहे ना, तुमचं समजा अंधेरीला जॉब आहे, बँड्राला जॉब आहे, दादरला जॉब आहे, तिकडनं यायला पण एवढा प्रॉब्लेम आहेत ना लोकलमध्ये.
ते डोंबिवलीचे फ्लॅट तर सोडा.
ते बिचारे लोकलने जे प्रवास करतात ना, ते त्यांनाच माहिती ते कसे प्रवास करतात ते. म्हणजे म्हणून घर घेताना थोडा विचार करून घ्या. जर खरोखर तुमच्याकडे पैसे असतील, तुम्हाला म्हणजे चांगला बॅकअप असेल तर तुम्ही घेऊ शकता, तसं काहीच हरकत नाही आहे. पण खरोखर ज्यांच्याकडे बाबा नाही, ज्यांचे फक्त 40 ते 50 हजार पगार आहे, त्यांनी लोन अजिबात डोक्यावरती काही घेऊ नका. कारण की लोन घेऊन पण आत्महत्या केलेले लोक मी बघितलेले आहेत. म्हणजे आत्महत्या करून घेतात. आधी तर चांगलं वाटतं 1-2 महिने ते घर घेतल्यानंतर, पण नंतर खूप त्रास होतो. म्हणून लोन काय डोक्यावरती घेऊ नका एवढं. हा थोडंफार ठीक आहे, 5-1 लाखाचं लोन ठीक आहे, पण डायरेक्ट 40 लाखाचं आणि 50 लाखाचं लोन अजिबात काढू नका. तेवढेच पैसे तुम्ही काहीतरी बिझनेसला लावा, बरोबर की नाही काहीतरी, एवढं लोन काढण्यापेक्षा. म्हणून मुंबईमध्ये बघा रेंटवरती पण राहिलं ना तरी चालतं, आपलं गावी आहे ना सर्व काही, म्हणून आपलं रेंटवरती राहा आणि जेव्हा वाटलं तेव्हा मुंबई सोडून आपापलं मस्त गावी सेटल होऊन जा. काय नाही, मुंबईमध्ये काही एवढं जीव अडकवू नका, खूप धावपळीचं जीवन आहे. असं फक्त ते बाहेर गावाकडच्या लोकांना वाटतं की बाबा मुंबई खूप चांगली आहे, मुंबई टीव्हीमध्ये आणि पिक्चरमध्ये चांगली दिसते. ॲक्च्युली रिअल लाईफमध्ये खूपच धावपळ आहे. म्हणजे इथं सकाळ कधी होते आणि संध्याकाळ कधी होते काहीच समजत नाही डायरेक्ट ना गायत्री.
तुमच्यावरनच बघ ना.
बघ.
7ला निघायचं, घरी यायचं 8:30.
हां, तेच. 10 लोकांना तोंड द्यायला लागतं ऑफिसला जाता जाता. एवढी धावपळ असते, ट्रेनचा प्रवास, मेट्रोचा प्रवास, बसचा प्रवास.
भांडणी काय होतात बायांच्या, बापा रे बाबा.
आता लोकलमध्ये विचारूच नको, एवढ्या भांडणी ना, प्रमाणच्या बाहेर भांडणी काहीतरी.
फक्त ढकलता बिचारा एकमेकांना जाण्यासाठी येण्यासाठी.
म्हणून मित्रांनो, जर वाटलं तर म्हणजे रेंटवरतीच राहण्याची कोशिश करा तुम्ही. जर तुम्ही सिंगल असतील तर असे 4-5 मुलं बघूनच रूम घ्या, कारण की रेंटवरती पण खूप महाग रूम आहेत. जसं एरियानुसार रूम भेटणार. बोरिवलीला वेगळा, अंधेरीला वेगळा, त्याच्या पुढे बांद्रा, विलेपार्ले वगैरे त्या साईडला जाणार तिकडे रेंट वेगळा, असं असतं. चॉलमध्येच घ्या. जर तुम्हाला जर समजा आता पोलीस बनून पण येतात गावाकडनं, जर ते पोलीस मुंबईला त्यांची शिफ्टिंग झाली तर त्यांना जोपर्यंत त्यांचे ते क्वार्टर्स वगैरे भेटत नाही तोपर्यंत ते चॉलमध्ये राहू शकतात. जरूरी नाही की चांगल्या बिल्डिंगमध्ये जायला पाहिजे, कारण की पैसे कसे वाचतील याचा विचार करा. बरोबर की नाही गायत्री? कारण की पुढे हे पैसेच कामी येणार आणि जेव्हा जास्त पैसे सांगलेत मग तेव्हा रूमचा विचार करा. पण असं डायरेक्टली गावाकडनं आले आणि रूमचा काही विचार करत बसू नका, लोन वगैरे काय डोक्यावरती घेऊ नका. छोटंसं आयुष्य आहे ते चांगल्या प्रकारे जगा. म्हणजे मुंबईचं काय जीवनशैली काही नाही, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहील, कारण की मी आज अनुभव घेतोय म्हणून सांगतोय. कधी कधी वाटतं ते गावच बरं. हा गायत्री,
गावाला ज्यांचं शेती वगैरे हे ते सगळं आहे, त्यांनी मस्त खुश राहायचं, मज्जेत राहायचं, आपल्या आपल्या गावाचाच आनंद घ्यायचा.
तुला काय वाटतं गावातलं? हां, आपल्या पोरांना काय पुण्या मुंबईला पाठवू नका, मस्त शेतीमध्येच लक्ष द्या तिकडं आणि तिकडे शेती करून एकदम एन्जॉय करा. अंगाला माती लागते पण टेन्शन नाही राहणार. पण इथं ना <laughs> इथं तर एवढं टेन्शन असताना ते ऑफिसचं टेन्शन, रोजच्या ट्रॅव्हलिंगचं टेन्शन म्हणजे विचारूच नका तुम्ही डायरेक्ट.
धुतली जाते पण हे टेन्शन लगेच धुवून टाकतं.
आणि त्या बॉसचं नारा टेन्शन असतं अजून. आणि लोनचं आम्ही लोनसाठीच व्हिडिओ बनवला, तर त्या लोनचा अजिबात विचार करू नका तुम्ही. 40-50 हजार जर पगार असेल तर कोणी तुमच्या किती पण पाठी लागो, लोन काढणे, घर घेणं, असं ते चार भिंती मुंबईमध्ये घेऊन काहीच फायदा नाही आहे. मग एवढे मोठमोठे बिल्डिंग असतात आणि फक्त आपल्याला त्या चार भिंतीचे पैसे द्यायला लागतात, ते पण किती 1 करोड 80 लाख 90 लाख एरियानुसार, ते पण तेवढेच पैसे. त्यापेक्षा गावाकडे काहीतरी जमीन वगैरे घेऊन घ्या आणि व्यवसाय करा, ते परवडेल. आणि बिल्डिंगमध्ये काय पैसे अटकवू नका एवढे. हां, जर ज्याच्याकडे म्हणजे वडिलांकडे आजोबांकडे करोडो रुपये असतील ते घेऊ शकतात, तसं काय म्हणणं नाही हां, नाहीतर मी सांगतोय घेऊ नका वगैरे तसं. पण ज्यांचे 40-50 हजार पगार आहे मी त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ बनवतोय, म्हणून जरा विचार करून मुंबईमध्ये रूम घ्या. चल बाय बाय कर गायत्री सर्वांना. आज व्हिडिओ जास्त मोठा झाला गायत्री. <laughs> चल बाय बाय कर सर्वांना. Bye bye bye. हे बघा इथं ती डाळ बनवते आज गायत्री. इकडे डाळ, इकडे कोथिंबीर वगैरे कापून ठेवलेली.
चल गायत्री, बाय बाय कर.
बाय केलं ना.
केलं बाय? चालेल मग. तिने कुकर पकडलंय, बाय पण नाही करू शकत त्या हाताने नाही ती. चला, बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला आपण.